शहादा तालुक्यातील पाडळदा व बोरद मार्गाच्या बस फेऱ्या 29 सप्टेंबर पासून बंद आहेत. त्या चालू करण्याबाबत माननीय पालकमंत्री माणिकराव कोकाटे साहेबांना निवेदन सादर केले. कुढावत, औरंगपूर, पाडळदा, तिखोरा व बोरद परिसरातील 1500हून अधिक शालेय विद्यार्थी हे पाडळदा शहादा येथे शिक्षणासाठी शाळा कॉलेजमध्ये जात असतात. मात्र पुलाचं काम चालू असल्यामुळे सध्या बससाठी पर्यायी मार्ग हा लोणखेडा, सूतगिरणी ते तिखोरा रस्ता वापर सुरू होता. मात्र तो देखील खराब झाला असल्याने शहादा आगार प्रमुखांनी 29 सप्टेंबर पासून बसच्या फेऱ्या बंद केल्या आहेत. बांधकाम विभाग शहादा आगार प्रमुख त्या संदर्भात मीटिंग होऊन सुद्धा रस्त्याचे तात्पुरते मुरुम टाकून रस्ता दुरुस्त झाले नाही. मात्र या सगळ्यात विद्यार्थ्यांचे परीक्षा कालावधी सुरू असून शैक्षणिक नुकसान होत आहे. त्या संदर्भामध्ये परिसरातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच रवींद्र पाटील, परशुराम भील, राजन गायकवाड, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष राजू सिंग गिरासे, गोकुळ कुवर, राष्ट्राचे जिल्हा अध्यक्ष अभिजित दादा मोरे, भूपेंद्र पाकळे यांनी पालकमंत्री साहेबांना निवेदन सादर केले. अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर काम सुरू करतो असे साहेबांनी सांगितले.